विविध विकास कामाच्या शुभारंभ आणि उद्घाटनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणाऱ्या सभेला उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन गणपतरावजी तिडके, बँकेचे संचालक गोविंदरावजी नागेलीकर, भाजपाचे अध्यक्ष डॉक्टर इंगोले, नरेंद्र चव्हाण, दत्ता पाटील पांगरीकर, बालाजी गव्हाणे, शामराव पाटील टेकाळे, व्यंकटराव, उपस्थित असलेल्या आपल्या डी एच ओ देशमुखताई, त्याचबरोबर दत्ता सूर्यवंशी, मारोतराव पाटील जगताप, रेखा जाधव पोलीस पाटील, मनीषा राजीव पिंपरणे सरपंच, भगवान तिडके उपसरपंच, जळबाजी पाटील जाधव ग्रामपंचायतचे सदस्य, राजाराम तिडके, देवीदास आंबेकर, रेखाताई तिडके, विजयमाला जाधव, ललिता यशवंतराव राजेगोरे, सचिन कल्याणकर, बालाजी बामणीकर, व्यंकटराव तिडके, संभाजी तिडके, त्याचबरोबर श्रीकांत देसाई तालुका कृषी अधिकारी, पाटील उपकार्यकारी अभियंता, गणपतराव जाधव, गणपतराव प्रकाश तिडके, गणपतराव तिडके, दगडोजी जाधव, नामदेव तिडके, हिरा रुपयाचा कामाचा एकतर भूमिपूजन, एकतर पुनर्वसन विभागाअंतर्गत संपूर्ण गावाचंच काम होऊन जाईल. मला वाटत नाही काही शिल्लक राहील. चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये म्हणजे जवळपास पाच कोटी रुपयाचं काम गावामध्ये रस्ते नाले सहित हे दिलेलं आहे. त्यामुळे जिकडं जिकडं काही नसेल तेही पूर्ण होईल, जिकडे असेल त्याच्यावर डबल कर डबल करू नका, भरपूर पैसे आहेत, त्याच्यामुळे पाच कोटी रुपयामध्ये संपूर्ण गावामध्ये एकही रस्ता शिल्लक राहू नये असं मला तरी वाटतं. आणि त्याचबरोबर पुनर्वसन विभागामार्फत नळकांडी पूल कुठे घेतला मला लक्षात नाही, कुठे घेतला नळकांडी पूल? पूल घेतला छोटा काय, त्याला आपण अडीच कोटी रुपये दिला. हा यमशेटवाडीला दिला, तिकडे बरोबर आहे, बरोबर, ते मिळून सात कोटी सत्तेचाळीस लाख. आरोग्य उपकेंद्र पंचावन्न लाख रुपये आरोग्य उपकेंद्राचं आज आपण उद्घाटन केलं, ते पंचावन्न लाख हे तिघांचा हिशोब जर काढला तर आठ कोटी दोन लाख पन्नास हजाराचं हे काम आज लोकार्पण आणि उद्घाटन असं दोन्ही होत आहे. आणि या सगळ्या गोष्टीला आज कुठल्याही पैशाची कमतरता राहिलेली नाही. आणि त्याचबरोबर यमशेटवाडीपासून मेन रोडपर्यंत जे आपलं रस्ता अर्धवट राह थोडासा राहिला रस्ता, मला माहिती आहे. आपण आता आमचा प्रयत्न आहे गावामधून ऊसाच्या गाड्या जाऊ नये, त्रास होतो. आणि तिकडं येळेगावचा विषय असो, देगावचा विषय असो, तुम्हाला गावामध्ये गाड्या येऊ नये, ऊसाच्या गाड्या येऊ नयेत, तुमच्या गाड्या ते झालेलं आहे. थोडंसं राहिलं होतं कॅनल जवळ, पैसे कमी पडले होते, त्याही कामाला पैसे मी उपलब्ध करून दिलेले, त्यामुळे तेही काम पूर्ण होईल आणि डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला बाहेर पडता येईल.
देगावला यायची गरज नाही, येळेगावला यायची गरज नाही, डायरेक्ट तुमचा ट्रक हा सरळ मार्गे मेन रोडला येऊ शकतो. अशा प्रकारची व्यवस्था गावामधल्या लोकांची अडचण होऊ नये या अनुषंगाने, खरं म्हणजे आधीच व्हायला पाहिजे होतं, पण कुठल्या गोष्टीला एक मुहूर्त लागतो. मला बांधकाम मंत्री व्हायचा योग होता आणि तुमचा रस्ता हो त्यावेळेस व्हायचा होता, म्हणून कदाचित तो योग लिहिला असावा, परंतु ते काम सिमेंट कॉन्क्रीटचं झालेलं आहे. म्हणजे आता देगाव नांदेड शहरामध्ये आल्यासारखंच झालं जवळपास. रस्ता सगळा घेतला. मला जुने दिवस आठवतात. तुम्ही मगाशी नागेलीकरी म्हणले, लहानकरी म्हणले, गोष्ट खरी आहे. तिकडून हा पहिल्यांदा एक गाव तुमचं तर तिकडं होतं नांदेडमध्ये, बरोबर आहे ना? तुमचं मतदान नांदेड लोकसभा, नांदेड विधानसभेत गाव होतं तुमचं. तुमचं गाव नांदेड विधानसभा मतदारसंघात होतं. तुमचे आमदार त्यावेळेस खेडकर होते. तुमचं मतदान तिकडं जायचं जास्तीत जास्त, म्हणजे त्यावेळेसची गोष्ट, आता नाही. त्यावेळेस गाव तिकडं होतं. आणि मी दोन तीन रोहिदास पाटील कालच वारले बिचार, एक दोन तीन दिवसापूर्वी. आपले पालकमंत्री होते साहेब, मुख्यमंत्री होते आणि ते त्यावेळेस पालकमंत्री होते. दोन तीन वेळा मी इकडून आलो आणि इकडं आलं की गावाजवळ आलं की असा पूल नव्हता त्यावेळेस, असं खाली जा वर या, खाली जा वर या असा कार्यक्रम होता. आणि पूल नसल्यामुळे सीता आपली ही काय म्हणलं नदी काय म्हणलं त्याला आपली लोणार नदी, तर मी तिकडून दोन तीन वेळा आलो आणि तिथे एकदम खड्ड्यात जाऊन मग ती गाडी कधी फसायची, कधी पाणी जास्त राहायचं, असा तो प्रसंग मला आठवतो. आणि त्यावेळेस मला साहेबराव बारडकर आपले आमदार होते. बारडकर म्हणजे इथे आपल्याला काही करायचं असेल तर इथं आपल्या देगावला येळेगावला गायरान जमीन उपलब्ध आहे, मग चला बघू आपण. मग त्या रस्त्याला मी आलो, गाडी अशी वर खाली गेली, परत वर आली. तिकडे जाता जाता मग गायरान जमीन पाहिली आणि जमीन मोठी होती आणि त्यामुळे ही जागा साखर कारखान्यासाठी योग्य असं लोकांनी मला सांगितलं, केलं पाहिजे. ठीक आहे म्हटलं, चला हरकत नाही, गावाजवळ पण आहे, नांदेड शहराही जवळ आहे, जायलाही योग्य आहे. हे जुन्या आठवणी सगळ्या माझ्या. आणि नंतर मी महसूल मंत्री झाल्यानंतर तालुक्याची पुनर्रचना करत असताना मग तुमचं गाव मुदखेड, आपल्या मुदखेड तालुक्यामध्ये आपण घेतलं, अर्धापूर तालुक्यात आपण घेतलं. आणि अर्धापूर तालुक्यात घेतल्यानंतर ते गाव, कारण ते महसूल मंत्र्यांच्या अधिकारातला विषय होता. मी म्हटलं बा आपले सगळे कारखान्याचा संबंध आहे, आपली गावं या ठिकाणी, दोन्ही गावं देगाव येळेगाव हे दोन्ही गावं त्या ठिकाणी, मग ते गाव महसूल मंत्री असताना त्यावेळेस मी आदेश काढले. त्यानंतर मतदारसंघात सुद्धा हे गाव आपोआप आपल्या त्यावेळेसच्या मुदखेड मतदारसंघामध्ये आलेलं आहे. हा सगळा जुना इतिहास आहे. या जुन्या माणसाला माहिती आहे, नवीन पोरांना माहित नाही विषय. नवीन पोरं आत्ता झाली वीस वर्ष.
वीस वर्षामध्ये काय घडलं आणि चाळीस वर्षाचं काय होतं ही नवीन मुलांना, बऱ्याचशा मुलांना ही माहिती अद्याप नसावी. माहिती आहे का रे बाबा? नसेल बहुतेक. तुम्ही लहान असाल, लहान म्हणजे पाच वर्षाचे असाल त्यावेळेस. त्यामुळे हे सगळे विषय या गेल्या वीस पंचवीस तीस वर्षातले विषय आहेत जे मी स्वतः व्यक्तिशः जवळून पाहिलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या जुन्या आठवणी माझ्या मनामध्ये आजही कायम आहेत. आणि त्यामुळे हा सगळा जुनी इतिहास सांगत असताना कारखान्यावर कारखान्याची उभारणी चालू होती, झेंडावंदन करायचं होतं आणि मी तिकडून आलो, चिखल का चिखल झाला होता, ट्रॅक्टरवर बसून आलो झेंडावंदन करायला. ट्रॅक्टर मला आठवतं, ट्रॅक्टर कोणाचं ट्रॅक्टर लक्षात नाही मला, ते ट्रॅक्टरवर बसलो मी आणि ट्रॅक्टरवर बसून मी कारखान्याच्या आपल्या ऑफिसात तिथे आलो आणि मग झेंडावंदन केलं. या सगळ्या जुन्या आठवणी म्हणजे सांगायचं तात्पर्य होतं, पूल नव्हता, रस्ता नव्हता, गाव बाजूला पडलं होतं. अशा सगळ्या जुन्या आठवणी म्हणून आज आल्यानंतर, हे पाहिल्यानंतर तीस वर्षात कुठल्या कुठे आपण गेलो. ते टाळ्या मारतात त्यांना माहिती आहे, टाळ्या न मारताना अजून माहित नाही काय. त्यामुळे काय झालं आणि काय काय होतं आणि काय झालं या गोष्टी मनामध्ये ठेवल्या पाहिजेत आणि कोणी केलं तेही लक्षात ठेवलं तर उपयोग आहे, नाही तर उपयोगाचा फायदा काय त्याचा. त्यामुळे आपली जी सुबत्ता दिसते, जे काही झालंय सगळा करता करविता वरचा आहे, पण करून घेणाऱ्याच्या मार्फत ज्यांनी केलं ते शंकरराव चव्हाण त्यावेळेस होते. त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या मोठेपणानं, त्याच्या पुण्याईने त्यांनी देश चालवला, राज्य चालवलं. त्या शंकरराव चव्हाण साहेबांच्या पुण्याईने हा सगळ्या भागाचा इतिहास हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला गेलेला आहे. ते जपण्याचं काम आपण केलं पाहिजे, ते जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. सहज घडत इमारत बांधायला फार दिवस लागतात, कळस चढवायला वेळ लागतो, पण ती इमारत जी बांधल्या गेली आहे ती सांभाळण्याचं काम जसं पूर्वजांनी केलेलं आहे, तर नवीन पोरांनी सुद्धा आपलं गाव, आपलं क्षेत्र, आपला एरिया त्यावेळेस काय होता, आज काय आणि पुढे काय करायचं हे लक्षात घेऊन आपला एरिया क्षेत्र सांभाळलं पाहिजे. तेच मोठेपण आहे आपलं, बाकी काय आहे? हे परत परत थोडी होणार आहे, परत परत होणार नाही या गोष्टी. पाच कोटी कुठल्या ग्रामपंचायतीला मिळतात का? हं? तुमच्या गावाला आठ सॉरी आठ कोटी विसरून चाललो मी, पाच नाही आठ कोटी, आठ कोटी रुपये ग्रामपंचायतीला कधी मिळालं ऐकलं काय? एखाद्या नगरपालिकेच्या दोन चार वार्डामध्ये आठ कोटी होतात. अगोदर काय दहा लाख दिले, पाच लाख दिले की लोक खुश होऊन जायचे पंधरा लाखाबद्दल. आता तुम्हाला सवय लागली, शंभर कोटी दिले की हात हात टाळ्या मारतो, पण हात टाळ्याच मारत नाही. आपल्याकडे लोकांना शंभर कोटीच्या हात टाळीच मारत नाही. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आठ आठ कोटी रुपये ग्रामपंचायतीला या गावाचा कायापालट झालाच आहे, पण आगामी काळामध्ये ह्याच्यापेक्षाही सुंदर गाव दिसावं, आपलं गाव आहे चांगलं असावं. मी कारखान्याचं नाव लिहित असताना आधी म्हणले देगावल्या, मी म्हणलं नाही ते दे येळेगावले परत नाराज होतात. कारखान्याचं नाव लिहित असताना देगाव येळेगाव असं नाव नामकरण केलं. म्हणजे दोन्ही गावाला मी काही कमी नाही केलं, तिकडे पैसे दिले, उद्या चालू येळेगावला, ते म्हणते तिथे आठ कोटी आम्हाला काय सुरू होते परत. आणि सांगता येते इथे किती तिथे किती, तिकडे सगळे लगेच म्हणतात आम्ही येळेगावच्या आमचे काही दिलं नाही, आमची मतं नको का, झाली शेवटी मतं नको का. अरे बाबा तुमची मतं पाहिजे, यांची मतं पाहिजे, तुम्हाला कुठं दूर केलं. आतापर्यंत तुमचा हिशोब म्हणजे हिशोब म्हणजे किती पैसे दिले ह्याचा हिशोब जर पाहिला तर तुमच्या गावाला आतापर्यंत बघा तेरा कोटी नव्याण्णव लाखाची कामं आतापर्यंत मंजूर गेल्या पाच वर्षात केलेली आहेत. गणपतरावांनी मला कधी आणलं नाही असं काही भूमिपूजनाला, ते घाबरतात जास्त दिसलं की साहेबांनी कशाला पैसे पाहिजे. परंतु आतापर्यंत तेरा कोटी रुपयाची कामं ही दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आमदार निधी आहे, गौण खनिज आहे, नागरी सुविधा पुनर्वसन आहे, जिल्हा वार्षिक योजना आहे, पर्यटनाची कामं, त्याच्यामध्ये हनुमान मंदिर सभागृह बांधणे, महादेव मंदिर सभागृह बांधणे, दलित आंबा बाबासाहेब आंबेडकर सामाजिक दलित वस्ती, प्रादेशिक पर्यटन, ही एवढी यादी मोठी आहे, वाचलं तेवढं कमी आहे. तेरा कोटी रुपयाची कामं आतापर्यंत गेल्या ही झालेली आहेत आपल्या सगळ्या भागामध्ये. कुठेही पैशाची कमी कधी मागायची वेळ आली नाही, कधी मागायची वेळ आली नाही. त्यामुळे लोकांनी भरभरून या ठिकाणी साथ दिलेली आहे. मी ज्यावेळेस एकोणीसला इलेक्शनला उभो होतो त्यावेळेस एकाहत्तर टक्के मतदान मला झालं. दोन हजार मध्ये विधानसभेला उभं राहिलो त्यावेळेस मला या गावात त्र्याहत्तर टक्के मतदान झालं आणि परवा प्रचाराला आलो त्यावेळेस चाळीस टक्के झालं. म्हणजे कामं जास्त झाली, मतदान कमी झालं. गणपतराव, कामं कमी करायची तर मतदान जास्त होईल का ते बघावं लागेल. का मगाशीच म्हणलो बा हे असं कसं एवढं करून जर त्याचं मोजमाप असंच होणार असेल तर मग आता ते बघा भाऊ तुम्ही काय मला काय बोलायचं. त्यामुळे खंत वाटते की गावामध्ये काही कमी केले नसताना आणि पुढेही करायचं आहे. आल्या आल्या परत चार अर्ज आले, आत्ताच आले, हे झालं ना झालं की चार अर्ज आत्ता आले. चार अर्जामध्ये ओपन जिम, व्यायाम करायला पहलवान करायचे आपल्याला आवश्यकता पैलवानाच्या, त्यामुळे खुली व्यायामशाळेकरता यांना पाचशे ते हजार विद्यार्थी नवयुवक सैनिकी भरतीसाठी तयारी करतात. आनंदाची गोष्ट आहे, बिलकुल करा. तुम्हाला जागा उपलब्ध करून द्या, मी तुम्हाला पैसे देतो.
जागा द्यावी लागेल ना व्यायामशाळेसाठी. तुम्हाला व्यायाम नाही करायचा, त्यांना करायचं, तुम्हाला काय करायचं? पण आता यांना व्यायाम जर करायचा असेल तर यांना जागा द्यावा लागेल. तर तुमचं पाथर्डच्या लोकांनी चांगलं केलं. पाथर्डमध्ये रेल्वे पाथर्डला दरवर्षी मला वाटतं पाच दहा पोरं तरी लागतात पोलीसमध्ये, पाच दहा लोक तरी पोलीसमध्ये लागतात. अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी पाथर्डच्या मंडळी करतात. तुम्ही त्या ठिकाणी दिलं, तुम्हाला मी तयार तयार आहे किंवा जवळ गायरान जमीन आहे का? नाही आहे, ठेवली असेल पुढच्या योजनासाठी काय द्या, ह्याला हरकत नाही, पोरांना द्या. काय ते चांगलं मागितलं पोरांनी, अगोदर आगाव मागितलेलं नाही, चांगलं काम मागितलेलं आहे, त्यामुळे मी पैसे द्यायला तयार. फक्त मला जमीन द्या, कारण सरकारी तुम्हाला खाजगी जमीन असेल तर दान द्यावं लागेल सरकारवर. सरकारी पैशातून काही करायचं असेल तर तुम्हाला जमीन सरकारला द्यावी लागेल. गायरान जमीन असेल तर आपण काहीतरी मार्ग काढू. ओपन जिमी करता येईल, बंद खोली सुद्धा करता येईल, तुम्हाला जे म्हणाल ते त्या मी द्यायला तयार आहे. फक्त मला जागा ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिल्यास हे मी करायला तयार आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक एक एक होऊ द्या, काय ते मग ते काही योजना जरूर केलं पाहिजे. अनेक गावामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे लोकांनी बसवलेले आहेत, ते सरकारी योजनेमध्ये, पण त्याला सुशोभीकरण वगैरे करायला आपल्याला जमू शकते. फक्त पुतळ्याचा खर्च मात्र गावात लोकांनी करायला पाहिजे. तर मला वाटतं चेअरमन साहेब देतील, बाकीचं पोरं मदत करतील, आहे की नाही? त्या जोरात मला फिक्स झाला, फायनल झाला. त्यामुळे बाकीचे पैसे देतो तुम्हाला, मी मार्ग काढून देतो. त्यामुळे या दोन तीन गोष्टीला आता आमच्या भगिनी या ठिकाणी या लाडक्या बहिणी आहेत की नाही? इकडे हात वर करा, किती आहे लाडक्या बहिणी? हात वर करा. काय जोरदार आहे बघा. आज तीन आले, साडेसात हजार आले. कोणी दिले? आपली निशाणी काय आहे? कमळा. ते सांगायला तर मला साहेब तुमचं जुनच आहे, आता जुनं नाही, आता नवीन आलंय आपलं. त्यामुळे आपलं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, महायुती सरकार आहे. या महायुती सरकारने तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला दिले. आतापर्यंत साडेसात हजार रुपये तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा झाले. ज्या वयस्कर महिला पासष्ट वर्षाच्या वर आहेत त्यांना सुद्धा पैसे आहेत. त्यांनी वेगळे वयोश्री योजनेमध्ये पैसे जर फॉर्म भरले तर त्यांना सुद्धा आपल्याला मदत करता येईल. तीन सिलेंडर महिन्या वर्षाला तीन सिलेंडर मोफत आहेत. तरुणांसाठी ज्यांनी बारावी केली, डिप्लोमा केला, ग्रॅज्युएट आहेत, त्यांना सुद्धा प्रशिक्षणाच्या निमित्ताने सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये पण द्यायची योजना आहे. लाईटचं बिल आलं की नाही? नवीन लाईटचं बिल आलं की नाही?
लाईटचं बिल कितीच आहे? झिरो. तुमचं बिल एवढं दिलं असेल आठशे नऊशे हजार जे काय, मग तुम्हाला भरायचे किती? झिरो. आहे नवीन बिल बघा, कालचं बिल बघा, म्हणजे तुम्हाला हे कळलं पाहिजे आमचं बिल नऊशे हजार पंधराशे असताना सुद्धा आम्हाला एकही पैसा साडेसात एच पी पर्यंत भरायची गरज नाही. आता एवढं कोण देते? सरकार आलं पाहिजे ना आपलं पुन्हा. सरकार तुम्ही आणलं तर बाकीचं चालू राहील, सरकार नाही आणलं तर मग बघा बुवा सगळंच पंधराशे जातील, हे सगळं. त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की सरकारने ज्या योजना चालू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजनेचा फायदा आपल्या लोकांना नेहमी करता मिळाला पाहिजे. आम्ही भेदभाव केला का? सगळ्यांना दिले पैसे, मागासवर्गीयाला दिले, एस टीला दिले, एस टीला दिले, मराठ्यांना दिले, सगळ्यांना दिले. कमी केलं का? नाही केलं. आणि मराठा आरक्षण सुद्धा दहा टक्के आरक्षण राज्यामध्ये लागू झालेलं आहे, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. जरा वाचा. नांदेडमध्ये भरती, पोलीस भरती झाली, नांदेडमध्ये ऊर्जा विभागाची भरती झाली, नांदेडमध्ये एम एस सी बीची भरती, एम एस सी बी झाली, पण आरोग्य विभागाची भरती झाली. या सगळ्या भरतीमध्ये नांदेड जिल्ह्यामधली किती पोरं लागली मी चौकशी करा. मोठ्या प्रमाणावर दहा टक्क्यामध्ये आपल्या भागातल्या नोकरी केवळ दहा टक्के आरक्षण मिळालं म्हणून लागू झालेली आहे. आहेत पोलीस लागले, पोलीसमध्ये लागले, कॉन्स्टेबल झाले. त्याचबरोबर ज्यांचे दाखले मिळाले, कुणबी लिहिलं, ज्यांच्या ज्यांच्या नावासमोर जुने दाखले मिळाले त्या सगळ्या लोकांना सुद्धा कुणबी सर्टिफिकेट देगाव कोर्टात विचारा तुम्ही, ठीक आहे, सत्तर लोक ह्याला मुद्दाम ठेवलंच आहे, उठले की लगेच उठ, पण सत्तर सर्टिफिकेट सत्तर सर्टिफिकेट यांच्या गावामध्ये मिळालेले आहे, कुणबी सर्टिफिकेट त्यांना मिळालं, ओबीसी झालं सर्टिफिकेट, जुना दाखला मिळाला. शिकायला पैसे नाही, स्कॉलरशिप पाहिजे आम्हाला, व्हायचं ग्रॅज्युएट व्हायचंय, शिकायचंय, अभ्यास करायचा आहे, आहे ना आपली योजना सरकारने सुरू केली आहे. शिकण्याकरता सुद्धा सारथीकडून पैसे मिळतात. आठ लाखापर्यंत मुलीला ऍडमिशन, मेडिकलला, इंजिनिअरिंगला ऍडमिशनला सरकार पैसे भरते, सारथीमध्ये सरकार पैसे भरते. आणि तुम्ही म्हणता मला शिकायचंच नाही, मला धंदा करायचा आहे. ज्याला धंदा करायचा आहे त्याचा ट्रॅक्टर, ट्रक, दुधाचा धंदा, अमुक तमुक जे काही करायचं असेल त्याला सुद्धा पैसे मिळतात अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून. पार्टीमध्ये मागासवर्गीयांना मिळतात, दलित समाजाला त्यांची योजना वेगवेगळ्या आहेत, दिले पैसे सगळ्याला. पण एवढं सगळं मिळत असताना आपल्याला राग कशावर काढायचा? मग जे भलं होते ते झालंच पाहिजे. अजून काय असेल तर मी तर मुद्दाम सांगतो, मी तर मुद्दाम मला जरांगे पाटलांना भेटून आलो, तीन एक नाही चार वेळा भेटून आलो.
आणि त्यांना सांगितलं हा विषय मी बिलकुल जे राहिला असेल समजा आता काय पाठपुरावा मी करत, त्याला काय जाहीरपणे बोललो. सभागृहात माझी भाषणं आहेत, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझी भाषणं आहेत, ऐका युट्यूबवर काय बोललोय मी, जाहीर बोललोय मी. आता तुमच्याकडे जी फिरणारी येतात किंवा येतील, एक तरी शब्द बोलले आहेत का हे विचारा. एक तरी शब्द बोलले, बोलता येते का आधी हे विचार, बोलायचं पुढचा विषय काही नाही. आम्ही असताना मला सांगितलं की साहेब आम्हाला पक्षात राहायचं नाही, काय का समाजाचं काम कर, करा म्हणलं, चांगली गोष्ट आहे. मी गेलो भाजपमध्ये, ते गेले काँग्रेसमध्ये गेले, परत हार घातले गॉगल घातले चालले प्रचाराला. असं नसते. जे करायचंय दिखावा नाही. समाजाचा प्रश्न हे कुठल्या एकाच पक्षाचे प्रश्न नाहीत, हे महाराष्ट्र महाराष्ट्र मराठा समाजाचे प्रश्न आहेत, ओबीसी समाजाचे प्रश्न आहेत, दलितांचे प्रश्न आहेत. समाजाला वापरू नका, समाजाचं काम प्रामाणिकपणे कोणी केलं पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. म्हणून मला तरुण मुलांना मुद्दाम सांगायचं आहे, <clears throat> ज्या काही गोष्टी चर्चा होते ना, ती चर्चा कितपत खरी आणि कितपत चुकीची हे समजणे आहे. फक्त मग आपण म्हणू साहेब तर मी पडलो मागच्या वेळेस पाडलो, मग एकोणीसला तुम्ही म्हणले साहेब अशोक चव्हाण नको प्रताप पाटील पाहिजे, तुम्ही मतदान दिलं होतं, दिलं होतं की नाही? तुमचं म्हणजे नांदेड जिल्ह्यात तुमचं म्हणत नाही. एकोणीस मध्ये मी उभा होतो ना, मी अशोक चव्हाण नको प्रताप पाटील पाहिजे. आता इलेक्शन आलं, प्रताप पाटील नको दुसरं पाहिजे. प्रत्येक पाच वर्षाला कार्यक्रमच आहे आपला, नवीन खेळ चालतो आपला प्रत्येक पाच वर्षाला, रोज नवीन खेळ, हा नको तो, तो नको तो, म्हणजे आपल्या भागातली पंधरा पंधरा वीस वीस वर्ष निघून जातात, काही समजत नाही आपल्याला, कोणाला तरी करतो, काय टाकायचं म्हणून टाकतो, आणि काय फरक पडतो कोणी आला, आपल्याला कोण काय देणार आहे. अरे पाच वर्षाचा लोकप्रतिनिधी काय छोटी गोष्ट नाही. त्या दिल्लीच्या सभागृहात जाऊन बोलावं लागतं. लोकसभेला जाणारा उमेदवार, लोकसभेला जाणारा उमेदवार, राज्यसभेला जाणारा उमेदवार त्या सभागृहामध्ये बोलणारा माणूस पाहिजे, दोन शब्द बोलता आले पाहिजेत, किमान इंग्लिश तरी आलं पाहिजे, आणि इंग्लिश येत नसेल तर हिंदी तरी आलं पाहिजे. आपल्याकडं तिकडं काय देगावला बोलणं काय आणि दिल्लीला काय सारखंच आहे, बोलायचंच नाही आम्हाला. मग बोलायचंच नसेल तर मग जायचं कशाला तिकडे? सगळे प्रश्न मार्गी लावायचे तर बोलावं लागतं ना, कुठेतरी जाऊन विषय मांडायला लागतात, भांडण द्यावं लागते. आमच्या भागात रेल्वे झालं पाहिजे, आमच्या भागात हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, बोलायची तयारी पाहिजे ना आम्हाला कोणाची. ते काहीच नाही, ना तयारी आहे ना अभ्यास आहे ना माहिती आहे. आपण दिले फटाफट मतदान, तो नको मग ह्याला मतदान द्या.
म्हणजे मतं नकारात्मक मतं जी असतात तो चालत नाही, म्हणून कोणाला द्यायचं, कोणालाही द्या, पण त्याला द्या, जाऊ द्या, आपला काय, आपलं कोण कामाचं. की जे नकारात्मकतेतून जे मतदान होतं ते कामाचं नाही, काहीच कामाचं नाही आहे. नुकसान आपण जिल्ह्याचं करतो. आणि मग मला एवढीच विनंती आहे, विश्वास ऐका दहा लोकांचं, पण विश्वास फक्त अशोक चव्हाणावर ठेवा, ही माझी आग्रहाची विनंती. आम्हाला काय खोटं बोलायचं, रोज इकडे यायचं आहे ना, गाडीत बसलं की त्या गावाकडून जावंच लागते, चेअरमन आहे की नाही, मग ते आहे की नाही बघावं लागते बाहेरून काय चाललंय गावामध्ये. रोज बघतो जाता आता सगळं शांत दिसते बऱ्याचशा वेळेस, बऱ्याच वेळेस शांत दिसते आणि कधी काहीतरी घडते तेही कळते काय घडते ते. त्यामुळे इकडूनही जातो, येळेगावलाही जातो, दोन्हीकडून जातो, रोज पाहतो. आम्हाला खोटं बोलायचं आहे का? काही खोटं बोलायचं नाही. तर आम्हाला काय करायचं? म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे मित्र की विकासाच्या कामाला चालना देऊ, गती देऊ. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भरपूर कामं करायची आहे. निवडणुका विधानसभेच्याही आहेत, लोकसभेची लागते पुन्हा, दोन इलेक्शन आहे, दोन्ही इलेक्शनला नाही तर मग एक इकडे दाबा आणि ते तिकडे दाबा, असा कार्यक्रम करू नका. साहेब ह्याला इकडं साहेबाच्या पुढील द्या, पण तिकडे साहेबाला कंट्रोल करायला तिकडं द्या, असा कार्यक्रम. मला कंट्रोल कसं राहिला, मी सगळं डिकंट्रोल झालो, फार पुढे गेलो मी. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, कंट्रोल करायच्या आणि ह्याच्या त्याच्या भानगडीत जाऊ नका. एक लाईनीने चालू आपण, जे इकडं तेच तिकडं, दोन्हीकडे एकच भूमिका घेऊन आपले पंतप्रधान मोदी साहेबांच्या नावाने आगामी काळामध्ये पाच वर्षामध्ये आपल्या सगळ्या देगाव, नांदेड जिल्हा, मराठवाडा हे सगळे विषय आपल्याला जोरदारपणे पुढे नेण्याकरता आपल्याला कमळाशिवाय पर्याय नाही. हात जोडून विनंती आहे, ह्या का प्रचाराचा मुद्दा नाही, पण या निमित्ताने आज विकासात्मक कामाला उल्लेख केला, तुम्ही बोलवलं, आपला धन्यवाद मानतो आणि चांगलं काम या गावात व्हावं अशी अपेक्षा करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.